अशा प्रकारची व्यवस्था त्या जी आरमध्ये आहे. स्थानिक चौकशी अहवालामध्ये ज्या गोष्टीचा समावेश केला आहे त्यातून सरळ सरळ पूर्ण वंशावळीला त्या त्याचा लाभ होईल अशा प्रकारचा विषय त्या ठिकाणी आम्ही मांडला. आमचे ससाने जे ॲडव्होकेट आहेत त्यांनी मुद्देसूद अभ्यासपूर्वक ते मांडणी केली आणि आम्ही सांगितलं की दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करा. मी पण मागणी केली आणि पंकजाताईंनी सुद्धा मागणी केली की दोन हजार चौदा पासून मराठ्यांना किती ओबीसी प्रमाणपत्र दिलेत, कुणबी प्रमाणपत्र दिलेत, त्याची श्वेतपत्रिका काढा, ही सुद्धा मागणी केली. इतर मागण्या भरपूर होत्या, पण आम्ही त्या मागण्यावर जोर नव्हता, कारण आमच्या हक्काचं संरक्षण पहिले करणं हे आमचं काम होतं. पण यामध्ये मुख्यमंत्र्यांनी जे काही आम्हाला त्या जी आरच्या संदर्भात सविस्तर माहिती देत असताना आमचं समाधान करण्याचा प्रयत्न केला आणि विनंती केली की तुमचा दहा ऑक्टोबर दहा होणारा पुढचा जो मोर्चा आहे तो मोर्चा रद्द करायची विनंती केली. मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आहे की आमची पुन्हा तिथेही विनंती केली आणि मी इथेही विनंती करतो आहे, तुमचा तुम्ही म्हणालात की आमचा डी एन ए हा ओबीसी आहे, माझी विनंती आहे की तो दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करा आणि दहा सप्टेंबरपर्यंत आम्हाला दहा ऑक्टोबरपर्यंत आमचा मोर्चा दहा ऑक्टोबरला होणार आहे आणि दहा ऑक्टोबरला तो निर्णय घेऊन तुमचा प्रतिनिधी घेऊन मोर्चात पाठवा, श्वेतपत्रिका काढून, आणि तो दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करून मोर्चात पाठवा. मोर्चामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू येणाऱ्या प्रतिनिधींचा आणि सरकारने घेतलेला निर्णय त्याचंही स्वागत करू. पण आम्ही सर्व सकल ओबीसी महामोर्चानी ठरवलं आहे की दहा ऑक्टोबरचा मोर्चा काढायचा आणि दहा ऑक्टोबरच्या मोर्चामध्ये लोकांच्या मनामध्ये, आमच्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जो संताप आहे, जो राग आहे, तो उद्ध्वस्त होताना पाहतोय. त्या सगळ्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातील ओबीसी समाज त्या ठिकाणी येणार आहे आणि जर काही मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला विशेष करून जर वाटत असेल तर त्यांनी तो सकारात्मक निर्णय घ्यावा. दहा ऑक्टोबरपर्यंत मुदत आहे, पण मोर्चांची विनंती केली. आम्ही आता तो मोर्चा काढण्याचा निर्णय आमचा आहे, आम्ही घर घेतलेला आहे आणि तोपर्यंत जो अवधी आहे, कोर्ट काही सब ज्युडिशरी आहे म्हणून त्यामध्ये आम्हाला काही बदल करता येत नाही वगैरे वगैरे, न्यायप्रविष्ट मामला असल्यामुळं तर आम्हाला काही जी आरला वगैरे बदलता येत नाही वगैरे म्हणतायत, तोपर्यंत त्यांना संधी आहे. खरं तर ते आत्ता कोर्टात, हायकोर्टामध्ये अजून ॲडमिशनसुद्धा झालेलं नाही. प्रायम आता ते प्राथमिक काय म्हणतो त्याला, त्या स्टेजला आहे, प्रथम प्रायमरी स्टेजला ही स्थिती त्या ठिकाणी आत्ता आहे. कदाचित या सगळ्या संदर्भात पुन्हा दोन तीन हेरिंग होती आणि मग सरकारचं एफिडेव्हिट त्या ठिकाणी जाईल. तर एफिडेव्हिट सरकारचं जाईल, तो पब्लिश होईल, सरकारची भूमिका सकारात्मक आहे का हे त्या ठिकाणी दिसल्यानंतर सकल ओबीसी समाज त्या संदर्भातला निर्णय सरकार ज्यावेळेस भूमिका होईल तो घेईल. पण आज आम्ही हा मोर्चा दहा ऑक्टोबरचा काढायचा निर्णय आमच्या सगळ्या समाज बांधवांनी, ओबीसीच्या सर्व नेत्यांनी घेतलेला आहे.
आजच्या बैठकीत काही ठोस निर्णय झालाय का? कारण की तुम्ही वेगवेगळे प्रश्न मांडले सगळ्या नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी काही ठोस निर्णय घेतलाय का आजच्या बैठकीत, की फक्त तुमचे म्हणणे ऐकून घेतलं त्यांनी?
नाही ना, आमचं म्हणणं अनेक नेत्यांचं ऐकून घेतलं, ठोस असं काही म्हणता येत नाही. केवळ त्या जी आरचे काय परिणाम वाईट होणार नाही ओबीसीवर एवढाच काही त्यामध्ये त्यांनी सांगितलं. म्हणजे या जी आरमुळे कुठल्याही ओबीसीचं नुकसान होणार नाही किंवा पितृसत्ता जी आहे तेच लागू राहील. पण त्यात ते जी आरचा पूर्ण जी आर आणि ते अहवाल, चौकशी अहवाल तो खालच्या लोकांनी, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी जो द्यायचा आहे तो त्या ठिकाणी त्याला कुठेही अधिकार नसताना एकदम गाव पातळीवरच्या लोकांना तो अधिकार देऊन टाकलाय. खरं तर दोनदा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की कुणबी आणि मराठा हे दोनही वेगळे आहेत आणि त्यामध्ये मराठा समाजाला कुणबी म्हणून किंवा ओबीसी मध्ये समावेश करणं हा मूर्खपणा ठरेल असंही म्हटलं आहे आणि ते फेटाळलेलं आहे. तरी पण जर एखादा नेता उभा होतो आणि तो वाटेल त्या पद्धतीनं मनमानी करून मिळवतो तर आम्ही जगायचं कसं? आमच्या लोकांनी बारा लोकांनी ओबीसीच्या आत्महत्या केली, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झाला. हे आरक्षण आता आमचं संपलं म्हणून कयो तरुण तिथे कायदा सुव्यवस्थेचा विषय येत नाही का? कोणी जर मुंबईत येऊन कायदा सुव्यवस्थेचा धमकी देतो तर मग सरकारने याही संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्याची अपेक्षा होती. त्यांच्या कुटुंबाला मदत करण्याची काही भूमिका जाहीर करण्याची आवश्यकता होती. जे ओबीसीसाठी बलिदान दिलेत, आम्ही म्हणतो की शहीद झालेत ओबीसी समाजाच्या हक्काला हक्क वाचवण्यासाठी, पण तशी काही कुठलीही भूमिका दिसली नाही.
परंतु पाटील म्हणतात
प्रमाणपत्र देखील तयार केली जातात, अशा घटना देखील समोर आल्या. त्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं म्हणतात, पण अधिकारी हे खोटी प्रमाणपत्र कशी काय तयार करू शकतात आणि का करतायत?
प्रचंड ओ खरं म्हणजे खोटी प्रमाणपत्र देण्याची हिंमत ही आली कुठून?
त्या जी आरमुळे
ते या जी आरमुळे आली. हा जी आर जर बदलला तर तो पाळीच येणार नाही. म्हणजे एकदा काय ते बोकड कापायचं आणि मग हळहळ करायची व्यक्त, माणसाला मारायचं, अरे रे बेकार मारलो म्हणायचं, याला काय अर्थ आहे का? तुम्ही तो जी आर बदला ना, मूळ तिथूनच याची सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की यावर जे खोटी काही प्रमाणपत्र दिली ती कायदेशीर कारवाई वगैरे वगैरे. आता अनेक नेते आहेत ज्यांनी प्रमाणपत्र घेऊन आमदार खासदार झाले आहेत, त्यांनी ते कोर्टात चॅलेंज देत राहिलेत, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट. तर त्यामुळं त्यातून काही एकदा सर्टिफिकेट दिली की त्यामध्ये त्याला पळवाटेसाठी आणि वेळ मारून नेण्यासाठी भरपूर स्कोप आहे, भरपूर वेळ आहे, तो ते करत असतो, त्याचा राजकीय फायदा घेत असतो. आणि उद्या या जी आरमुळे मला मी जबाब जबाबदारीनं सांगेल की मायक्रो ओबीसी आणि इतर ओबीसी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मधून हद्दपार झालेला दिसेल. तो नगर परिषदेमध्ये दिसणार नाही, जिल्हा परिषदेमध्ये दिसणार नाही, महानगरपालिकेमध्ये दिसणार नाही, त्याचं अस्तित्व संपलेलं दिसेल, हे सुद्धा आम्ही सांगितलं आहे.
मनोज जरांगे पाटील म्हणतात आहेत की जर तुम्ही ह्या शासन निर्णयाला हात घालत असाल तर आम्ही थेट तुमच्या दोन एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे ओबीसी समाजाला दिलेला आरक्षणाचा निर्णय आहे त्याला कोर्टात चॅलेंज करू, असं ते थेट ओबीसींना आव्हान देतात.
चॅलेंज आहे, ऑलरेडी केलेलं आहे.
ऑलरेडी त्यांनी त्याला चॅलेंज केलेलं आहे, त्याच्यावर मला वाटतं अजून निर्णय कुठलाही झालेला नाही, ती सगळी बाब न्यायालयाच्याकडे प्रलंबित आहे.
प्रलंब नवीन.
बैठकीनंतर Vijay Wadettiwar बोलतायत, आपण थेट जाऊया.
कुठला जिल्हा तो आपला? हिंगोली जिल्ह्यातील एका गावामध्ये, वेलतुरा गावात वंजारी समाजाच्या लोकांनी देवी विसर्जनाचं काम कार्य मिरवणूक निघत सुरू असताना बरोबर मिरवणूक गावाच्या मध्यभागी आला असताना प्रचंड आणि त्यामध्ये गोपीनाथजी मुंडे साहेबांचं गाणं सुरू होता, त्यांच्यावर गीत सुरू होता. एवढ्या कारणावरून बारा लोकांना झोडपून काढलं लाट्या काट्यांनी, महिला सुद्धा सोडल्या नाही.
आणि त्यातील दोन गंभीररित्या जखमी झाले. अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये अनेक ठिकाणी आहे. डोकं फोडली जात आहेत बहुजनांचे, ओबीसीचे विशेष करून, आणि समाजामध्ये प्रचंड अशी दरी निर्माण करण्याचं काम या जी आरमुळे होत आहे, हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं. हा जी आर काढत असताना कुठेही दोन हजार दोनचा जी आर आणि त्यानंतर दोन हजार बारा
दोन हजार बारा रूल्स.
म्हणजे त्यामध्ये रूल्स जे तयार झाले त्या रूल्स कुठेही या जी आरमध्ये फॉलो करताना किंवा पाळताना दिसले नाहीत. त्या जी आरमध्ये त्या रूल्सचा कुठेही उल्लेखसुद्धा केलेला नाही. आणि ज्या गोष्ट म्हणजे पळवाटा पूर्णतः ठेवण्यासाठी त्यांना कुठल्या ना कुठल्या मार्गातून जाऊन ते प्रमाणपत्र मिळेल.